स्वच्छ होण्यासाठी फाटावं लागतं, शुद्ध होण्यासाठी अग्निदिव्यातून जावं लागतं आणि अंकुरित होण्यासाठी जमिनीमध्ये गाढून घ्यावं लागतं. पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा ह्यांच्या नावे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, चोवीस मार्च एकोणीसशे ऐंशीचा तो दिवस, Divine Mercy Hospital, El Salvador, Latin America ह्यामध्ये असलेल्या कॅन्सरग्रस्त रुग्णांसाठी पवित्र मिसाबली अर्पण करण्याकरिता तेथील आर्च बिशप ऑस्कर रोमेरो हे मिस्साला गेले होते. आपल्या प्रिय अशा धर्मगुरूंची हत्या झालेली आहे आणि त्या धर्मगुरूंच्या वार्षिक मिस्सासाठी आपल्याला तिथे हजर राहायचं आहे म्हणून आर्च बिशप त्या ठिकाणी जाऊन पोहोचलेले. पवित्र मिस्साबलीला सुरुवात झाली. शुभवर्तमान वाचण्यात आलं. त्या शुभवर्तमानानंतर आर्च बिशपांनी दोन शब्दामध्ये लोकांना मार्गदर्शन केलं की गव्हाचा दाना जमिनीमध्ये पडून मेला नाही तर तो एकटाच राहतो, परंतु जर तो मेला तर तो हजार पट असं पीक देत असतो. त्यासाठी माणसाने कोणत्याही प्रकारचा त्याग करण्याकरिता तयार राहिलं पाहिजे. आज आपल्या लॅटिन अमेरिकेमध्ये एल साल्वादोर डायसिसमध्ये एकूण पाच धर्मगुरूंची हत्या झालेली आहे. कदाचित सहावे धर्मगुरू त्या रांगेमध्ये असण्याची शक्यता आहे, पण त्यासाठी आम्ही सर्व धर्मगुरू, आम्ही सर्व बिशप्स आणि मी आर्च बिशप ह्या प-, प-, परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी कटिबद्ध आहे. अशा प्रकारे अतिशय धैर्याने ते बोलत होते. एवढंच नाही तर त्यांनी आव्हान केलं की ही सगळी हत्या करणारी मंडळी कोण आहे? ख्रिस्ती लोकच आहेत. ख्रिस्ती सैनिक ख्रिस्ती अशा लोकांना ठार करत आहेत, धर्मगुरूंना ठार करत आहेत आणि मी एक आर्च बिशप म्हणून ह्या ठिकाणी त्यांच्या स्मरणार्थ मिस्साबली अर्पण करत आहे. माझ्या अंतःकरणाला प्रचंड अशा वेदना होत आहेत. आज जरी त्यांनी मला ठार केलं तरी माझ्या एल साल्वादोरच्या लोकांमध्ये मी नव्या तेजाने तळपत राहणार आहे, पुनरुत्थित होणार आहे, पुनर्जीवित होणार आहे आणि त्यांच्याद्वारे कार्य करत राहणार आहे. तुम्ही कदाचित एक आर्च बिशपांना ठार कराल, परंतु ख्रिस्त सभेचं हे कार्य तुम्ही बंद करू शकत नाही. अशा प्रकारे अतिशय तावातावाने ते बोलत होते. प्रवचन संपलं, अर्पण गीत सुरू झालं, भाकर उंचावली गेली, खाली ठेवण्यात आली. द्राक्षरसाचा प्याला उंचावलेला असताना खिडकीतून बंदुकीची नळी आली. त्या बंदुकीच्या नळीतून एकच गोळी सुसाट वेगाने बाहेर पडली आणि थेट आर्च बिशपांच्या काळजामध्ये जाऊन धडकली.
हातामध्ये असलेल्या द्राक्षरसाचं रूपांतर प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्तामध्ये अजून व्हायचं होतं, परंतु तोच पेला त्यांच्या छातीवरती कोसळला. आर्च बिशप भूमीवरती पडले, गतप्राण झाले. त्यांचं रक्त जणू काही प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्तामध्ये मिसळावं अशा प्रकारचा तो प्रसंग. आणि त्यानंतर एल साल्वादोर ह्या ठिकाणी असलेली परिस्थिती बदलत गेली. त्यांना त्यानंतर संतपद देण्यात आलं, संत ऑस्कर रोमेरो. कोण नक्की होते हे archbishop Oscar Romero? El Salvador, Latin America ह्या ठिकाणचे आर्चबिशप. एकोणीसशे सदुसष्ट साली दुसऱ्या व्हॅटिकन विश्व परिषदेनंतर संपूर्ण जगभर एक प्रकारची चळवळ सुरू झालेली होती. जॉन सोब्रिनो नावाचे एक धर्मगुरू, ईशज्ञानी, थिओलॉजियन, त्यांनी मुक्तीचं तत्वज्ञान म्हणजे ज्याला आपण लिबरेशन थिओलॉजी म्हणतो तशा प्रकारची लिबरेशन थिओलॉजी ह्या विषयावरती व्याख्यानं द्यायला सुरुवात केलेली होती. त्यामुळे गरिबी गरिबांच्या बाजूने पसंतीचा कौल ही ख्रिस्त सभेची भूमिका सगळीकडे फोफावत चाललेली आणि त्याचे पडसाद एल साल्वादोरच्या सरकारवरती पडत होते. सरकारला जाणीव होत होती की गोरगरिबांना जर अशा प्रकारे सक्षम केलं, सशक्त केलं तर आपल्या गादीला धक्का बसण्याची शक्यता आहे, आपल्याला जे काही करायचं आहे ते ते करता येणार नाही. म्हणून त्यांनी दडपशाही आणि हिंसाचार सुरुवात केली. सुरुवातीला आर्चबिशप रोमेरो ह्या सगळ्या गोष्टींच्या बाजूने नव्हते, समर्थन करत नव्हते. त्यांना वाटत होतं की ख्रिस्त सभेने कशाला अशा प्रकारचं कार्य करायला हवंय, ख्रिस्त सभेने फक्त प्रार्थना करायची, परमेश्वराची पूजा अर्चा करायची, शांतीच्या मार्गाने जीवन जगत राहायचं, अशा प्रकारच्या भानगडीमध्ये पडायचं नाही. परंतु त्यांना धक्का बसणारी घटना एकोणीसशे सत्याहत्तर साली घडली. त्यांचे अतिशय जीवाभावाचे असलेले एक धर्मगुरू, त्यांची हत्या करण्यात आली. त्या तोपर्यंत त्यांना एवढं काही सिरियसनेस जाणवत नव्हतं, परंतु आज बिशप झाल्यानंतर पहिल्यांदाच ज्या धर्मगुरूंना त्यांनी गुरुदीक्षा दिली होती त्या ऑक्टाव्हिओ नावाच्या धर्मगुरूंची जेव्हा हत्या झाली, अतिशय कोवळे असे सुकुमार असलेले धर्मगुरू आपल्या डोळ्यासमोर त्या शवपेटीमध्ये पहुडलेले आहेत. त्या क्षणाला त्यांच्या अंतःकरणामध्ये एक प्रकारचा अंगार जागृत झाला आणि त्यांनी ही एवढी मोठी चळवळ हातामध्ये घेतली आणि शेवटी पवित्र मिस्साबली साजरी करत असताना आर्च बिशप ऑस्कर रोमेरो ह्यांना ठार करण्यात आलं. हा संपूर्ण प्रसंग आज कशासाठी सांगायचा? एकीकडे आपण प्रार्थनामय जीवनाचा विचार करत आहोत, एकीकडे आपण श्रद्धेची बळकटी कशी करायची त्याचा विचार करत आहोत. ह्या सगळ्यांचा शेवटी परिपाक कशामध्ये आहे? ही सगळी श्रद्धा म्हणजे नुसती देवळामध्ये येऊन भक्ती करायची आहे तिथपर्यंत मर्यादित आहे का? शेवटी श्रद्धा श्रद्धेची व्याख्या कशी करायची? श्रद्धेच्या एकूण तीन व्याख्या केल्या जातात. त्यातील कोणती व्याख्या आपल्याला परिचित आणि आव आवडणारी आहे ते माणसाने तपासलं पाहिजे. पहिली व्याख्या आहे श्रद्धा म्हणजे भक्ती.
आपण भक्तीचा महापूर बऱ्याच ठिकाणी पाहत असतो, परंतु भक्तीचा काळ निघून गेला का पुन्हा आपल्या जीवनाला त्याचा स्पर्श होत नसतो. त्याला आपल्याला श्रद्धा म्हणता येईल का? भक्ती हे श्रद्धेला आलेलं गोंडस असं फळ असतं, सुंदर असं फूल असतं, परंतु त्याच्या मुळाशी असलेली श्रद्धा जी आहे ती बळकट नसली तर भर भक्ती ही साध्या पाण्याच्या बुडबुड्यासारखी असू शकते आणि कालांतराने ती भक्ती नाहीशी होऊ शकते. दुसरीकडे श्रद्धा म्हणजे ईशज्ञान आहे का? ईशज्ञान म्हटल्यानंतर देवा धर्माविषयी बरचसं ज्ञान, मी भरपूर अभ्यास केलेला असेल, माझ्यासारख्या एखाद्या धर्मगुरूने डॉक्टरेटपर्यंत जाऊन मजल मारली असेल, ह्याचा अर्थ मी खरोखर श्रद्धावंत आहे का, परमेश्वराला चिकटून राहणारा आहे का, अशी आपल्याला व्याख्या करता येऊ शकते का? हा फार मोठा प्रश्न आहे. म्हणून ईशज्ञान म्हणजे श्रद्धेचा अभ्यासपूर्ण पद्धतशीर असा केलेला अभ्यास किंवा मनन चिंतन. श्रद्धेवरती पद्धतशीर अभ्यासपूर्ण असं केलेलं चिंतन म्हणजे ईशज्ञान. पण तेवढ्यापुरता श्रद्धा मर्यादित ठेवता येत नाही. श्रद्धेची खरी व्याख्या आहे बांधिलकी, की शेंडी तुटो की पारंबी तुटो, माझ्या जीवनावरती कोणत्याही प्रकारचा आघात झाला तरी मी माझी श्रद्धा बिलकुल डळमळू देणार नाही, असं माणसाने स्वतःला सांगायचं असतं. म्हणून त्या श्रद्धेला आलेलं सुंदर असं फळ असतं समाजसेवा. त्या श्रद्धेला आलेलं असतं सुंदर असं फळ असतं इतरांना क्षमा करण्याची तयारी. त्या श्रद्धेला आले आलेलं सुंदर असं फळ असतं इतरांबरोबर समेट करण्यासाठी तयार असणं. ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्यानंतर आजपासून पुढील दोन रविवार, आजचा रविवार आणि पुढचा रविवार, आपण एका विषयावरती चिंतन करणार आहोत की प्रार्थनामय जीवन एकीकडे, दुसरीकडे आहे सामाजिक कार्य. त्यासाठी आजच्या रविवारी जुन्या करारामधून आपल्याला नक्की कोणती शिकवण देण्यात आलेली आहे त्याच्यावरती आपण थोडंसं चिंतन करणार आहोत. जुन्या करारामध्ये मोशेने दिलेलं नियमशास्त्र फक्त परमेश्वराची पूजा अर्चा करा इथपर्यंत मर्यादित राहत नाही. आज दहा आज्ञा आपल्यासमोर सादर करण्यात आलेल्या आहेत. नुसत्या त्या दहा आज्ञेवरती जरी आपण चिंतन केलं तर आपल्या लक्षात येतं की एकीकडे तीन आज्ञा परमेश्वरावरती प्रेम करण्यासाठी आपल्याला शिकवतात, दुसरीकडे सात आज्ञा शेजाऱ्यावरती प्रेम करण्यास आपल्याला शिकवतात. असं म्हणतात की मोशेच्या हातामध्ये जो ज्या पाट्या होत्या त्यातील एका पाटीवरती तीन आज्ञा, दुसऱ्या पाटीवरती सात आज्ञा लिहिण्यात आलेल्या होत्या. ह्याचा अर्थ काय आहे? एकीकडे देवप्रीती आहे, दुसरीकडे शेजारप्रीती आहे. त्या जणू काही एकमेकांना परस्पर पूरक आहेत. देवप्रीती विना शेजारप्रीती हे नुसतं एक प्रकारचं सामाजिक जीवन असू शकतं. शेजारप्रीती विना फक्त देवप्रीती हे फक्त कर्मकांड असू शकतं. ह्या दोहोंचा सुंदर असा मिलाफ माणसाने घालणं गरजेचं आहे. समर्थ रामदास ह्यांनी किती सुंदर वाक्य म्हटलेलं आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयांचे.
परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. परमेश्वराचं अधिष्ठान नसेल तर माणूस कदाचित स्वतःच्या मनाप्रमाणे जीवन जगण्याची शक्यता आहे आणि त्याला वाटत असतं की मी फार मोठं कार्य करत आहे. मदर तेरेसा ह्यांना कोणीतरी विचारलं की तुम्ही जे कार्य करता त्यांच्यामध्ये आणि आमचे सोशल वर्क, समाज कार्यकर्ते कार्य करतात त्यांच्यामध्ये काय फरक आहे? मदरनी एका वाक्यात किती सुंदर उत्तर दिलं बघा. They do it for something, we do it for someone. ते कदाचित एखाद्या योजनेसाठी, सरकारी प्रकल्पासाठी, उपक्रमासाठी कार्य करत असतील. त्यांना तशा प्रकारची काही विशिष्ट ध्येय गाठायचे असतील की एवढ्या गोरगरिबांपर्यंत पोहोचायचं आहे, एवढ्या लोकांचं पुनर्वसन करायचं आहे, एवढ्या लोकांना मदत करायची आहे. एक प्रकारचा प्रकल्प डोळ्यांसमोर असतो. परंतु आम्ही कार्य करतो एका व्यक्तीसाठी आणि ती व्यक्ती आहे प्रभू येशू ख्रिस्त. की त्या प्रभू येशू ख्रिस्ताकडून प्रेरणा घेऊनच आम्ही अशा प्रकारचं कार्य करू शकतो. म्हणून आपलं जे सामाजिक जीवन आहे, आपलं जे सामाजिक कार्य आहे, त्याचा भक्कम असा पाया आपल्या श्रद्धेवरती, आपल्या प्रार्थनामय जीवनावरती आणि देवप्रीतीवरती घातला जाणं गरजेचं आहे. जेव्हा देवप्रीतीसारखा भक्कम असा पाया असतो तेव्हा हे सात आज्ञा ज्या आहेत त्यांचं पालन करणं सोपं जातं. मातृदेवो भव, पितृदेवो भव असं आपण म्हणत असतो. म्हणजे माता किंवा पिता हेच माझे परमेश्वर आहेत, माझं दैवत आहेत. हे माणूस कधी मानू शकेल? पहिल्या प्रथम त्याला देवाची कुठेतरी ओळख असणं गरजेचं आहे. परमेश्वर माझा नक्की कोण आहे? निर्माता आहे. परमेश्वर नक्की कोण आहे? मेंढपाळ किंवा मला सर्व काही पुरवणार आहे, माझा सांभाळ करणार आहे. कोणाच्या माध्यमातून करत असतो? माझ्या मातापित्यांच्या माध्यमातून. म्हणून परमेश्वराचा सन्मान करायचा असेल तर माझ्या कुटुंबापासून मला सुरुवात केली पाहिजे. माझ्या आई वडिलांचा मला सन्मान करता आला पाहिजे. बऱ्याच वेळेला लहानपणापासून आई वडील आपल्याला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करत असतात, मात्र ते म्हातारे झाल्यानंतर आपल्याला त्यांचं ओझं वाटायला लाग लागण्याची शक्यता आहे. असं म्हणतात की प्रभू येशू ख्रिस्ताने क्रूस वाहिला, आता क्रूस जणू काही प्रभू येशू ख्रिस्ताला वाहत आहे. म्हणजे आपण क्रूस पाहतो, त्याच्यावरती प्रभू येशू ख्रिस्त आहे आणि त्या क्रुसाचा आपण सन्मान करत असतो. लहानपणी आई वडिलांनी आपला भार वाहिला, परंतु आता आपल्याला त्यांचा भार वाहणं कठीण वाटायला लागलेलं आहे. म्हणजे ही आज्ञा जी आहे ती आज्ञा आपल्याला कशासाठी पाचारण करत आहे? शेजार प्रीतीला सुरुवात माझ्या कुटुंबाकडून. माझ्या कुटुंबामध्ये असलेली व्यक्ती सुद्धा माझी शेजारीच आहे. शेजारी याचा अर्थ बाजूला घर बांधलेलं आहे म्हणून नाही. बसमध्ये तुमच्या बसलेली व्यक्ती शेजारी, हॉटेलमध्ये बसलेली व्यक्ती शेजारी, दुकानामध्ये बसली उभी असलेली व्यक्ती सुद्धा शेजारी आहे. अशा व्यक्तींवरती प्रेम करायला सुरुवात मला कुटुंबाकडून केली पाहिजे. कोणाचा जीव घेऊ नकोस असं सांगण्यात आलेलं आहे. ह्याचा अर्थ काय आहे? मानवी जीवाची प्रतिष्ठा गर्भधारणेच्या क्षणापासून मार माणसाच्या मरणापर्यंत माणसाच्या जीवाची प्रतिष्ठा जोपासली गेली पाहिजे. म्हणून ख्रिस्त सभेला गर्भपात मान्य नाही, तसंच ख्रिस्त सभेला इच्छामरण किंवा दयामरण सुद्धा मान्य नाही. सरळ सरळ एखाद्या माणसाचा जीव घेणं, हिंसाचार करणं हे देखील ख्रिस्त सभेला मान्य नाही. स्वसंरक्षणार्थ की स्वतःचं संरक्षण करत असताना समजा कोणावरती हल्ला आपण केला आणि त्याच्यामध्ये त्याचं काही बरं वाईट झालं तर आपल्याला त्याचा दोष लागत नाही, कारण आपण त्याच्यावरती हल्ला करून त्याला ठार करण्यासाठी पाऊल उचललेलं नव्हतं, आपला बचाव करण्यासाठी पाऊल उचललेलं होतं. व्यभिचार करू नकोस असं सांगण्यात आलेलं आहे, परस्त्रीचा परपुरुषाचा लोभ धरू नकोस असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्या मागे कोणती भूमिका दडलेली आहे? शुद्धता. प्रभू येशू ख्रिस्ताने अजून त्याच्या पुढे जाऊन सांगितलं, नुसतं दुसऱ्या व्यक्तीकडे कामेच्छेने पाहणं हा सुद्धा एक प्रकारचा काल्पनिक असा व्यभिचार आहे. त्यामुळे नक्की काय घडत असतं, हे जे शरीररूपी मंदिर आहे ते मंदिर भ्रष्ट होत असतं. नुसती एक नजर, त्या नजरेतून शरीरामध्ये जाणारा विखार आणि त्यातून उफाळून येणाऱ्या भावना, त्यातून होणाऱ्या सगळ्या कृती, ह्यामुळे समाजाला फार मोठा धोका असण्याची शक्यता आहे. कोणती व्यक्ती आपल्या उपस्थितीमध्ये सुरक्षित राहू शकत नाही. म्हणून अशा प्रकारच्या शुद्धतेची आज समाजाला फार मोठी गरज आहे. चोरी करू नकोस असं सांगण्यात आलेलं आहे, परधनाचा लोभ धरू नकोस असं सांगण्यात आलेलं आहे. प्रत्येक व्यक्तीला वैयक्तिक मालमत्तेचा अधिकार आहे. आपण सार्वजनिक मालमत्ता आहे त्या सगळ्यांचा उपभोग सर्वजण एकत्र घेत असतो, पण प्रत्येक व्यक्तीला स्वतःची मालमत्ता असावी अशा प्रकारे त्या व्यक्तीचा हक्क आहे. तो हक्क आपल्याला त्याच्याकडून हिरावून घेता येत नाही. प्रत्येकाने आपापल्या वैयक्तिक अशा मालमत्तेचं संरक्षण करावं अशा प्रकारची अपेक्षा आहे. म्हणून हे संरक्षण करण्यासाठी त्या व्यक्तीच्या मालमत्तेवरती विनाकारण हक्क गाजवणं, त्या व्यक्तीची मालमत्ता हडप करणं, त्या व्यक्तीविषयी काहीतरी लबाडी करणं, फसवणूक करणं, त्या व्यक्तीविरुद्ध खोट्या नो नाट्या तक्रारी करणं, नोटिसा बजावणं, हे सगळं ख्रिस्ती धर्माला धरून नाही आहे. म्हणजे व्यक्तीची प्रतिष्ठा जर अबाधित ठेवायची असेल तर त्याचे जे मूलभूत हक्क आहेत त्या हक्कांना देखील धक्का लागता कामा नये. म्हणून माणसाने डोळ्यामध्ये तेल घालून जप जोपासून राहायचं असतं. आठवी आज्ञा आपल्याला सांगत आहे की खोटी साक्ष देऊ नकोस. ह्याच्यामध्ये प्रामाणिकपणा नावाचा जो सद्गुण आहे त्या सद्गुणाची जोपासना करत राहणं गरजेचं आहे. मोशेने अशा प्रकारे दहा आज्ञा दिल्या. त्या दहा आज्ञांच्या माध्यमातून त्याने सामाजिक जीवनासाठी संदेश दिला. त्याच्यानंतर आले संदेष्टे. इस्रायलच्या काळामध्ये बऱ्याच संदेष्ट्यांचा सुळसुळाट माजलेला. त्याच्यामध्ये काही खरे संदेष्टे होते, काही खोटे संदेष्टे होते. म्हणून इस्रायली लोकांना सांगण्यात आलं खरा संदेष्टा कसा ओळखायचा. बायबलमध्ये त्याच्यासाठी एकूण सात वेगवेगळ्या प्रकारची वैशिष्ट्ये आहेत.
सामाजिक कार्य करण्यासाठी ज्या व्यक्ती पुढे येत असतात त्याच्यामधील अकली असली व्यक्तिमत्व कोणतं, नेतृत्व कोणतं आहे, नकली नेतृत्व किंवा स्वार्थी नेतृत्व कोणतं आहे हे तपासून पाहण्यासाठी एकूण सात प्रकारचे वैशिष्ट्य देण्यात आलेले आहेत. त्यातील पहिलं वैशि वैशिष्ट्य आहे की अशी व्यक्ती साक्षात परमेश्वराने निवडलेली असते. हे आपल्याला त्या व्यक्तीच्या एकंदरीत जीवनावरून दिसून येत असतं की साक्षात परमेश्वराने निवडलेली. पोप फ्रान्सिस ह्यांची ज्यावेळेला निवड झाली तेव्हा सगळ्यांना आश्चर्य वाटलं. तोपर्यंत इटली आणि जर्मनीपुरता पोप महोदय मर्यादित होते. आता अगदी जगाच्या दुसऱ्या टोकाला जाऊन आर्चबिशप जणू काही पोहोचले. अर्जेंटिना ह्या ठिकाणाहून एखादे पोप होत आहेत. काही लोकांनी नाकं मुरडली, परंतु गेल्या दहा वर्षात ज्या पद्धतीने पोप फ्रान्सिस यांनी संपूर्ण ख्रिस्त सभेचं नेतृत्व केलेलं आहे त्यावरून आपल्याला लक्षात येतं साक्षात परमेश्वराने त्यांची ही निवड केलेली आहे. म्हणून आपल्याला हे जे सर्व संदेष्टे आहेत त्या संदेष्ट्यांच्या पुस्तकामध्ये असं वाचायला मिळतं की परमेश्वराचं वचन अमुक अमुक संदेष्ट्याला प्राप्त झालं, साक्षात परमेश्वराने त्यांना बोलावलेलं. यिर्मया संदेष्ट्यातला तर सांगितलं की तू मातेच्या गर्भामध्ये संभवण्यापूर्वी तुझ्या मातेच्या गर्भाशयात तुझी घडण होत असताना मी तुझी निवड केलेली आहे. म्हणजे अशा व्यक्तीची निवड साक्षात परमेश्वर करत असतो. म्हणून चांगल्या झाडाला चांगली फळं येतात, त्या फळांवरून आपण ओळखायचं आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या शिष्यांना सावधानतेचा इशारा दिला की चांगल्या झाडाला चांगलं फळ येतं, त्यावरून तुम्ही व्यवस्थितपणे ओळखायचं आहे हा जो नेता आहे, हे जे नेतृत्व आहे ते असली नेतृत्व आहे, अस्सल अशा प्रकारचं नेतृत्व आहे. पहिला निकष आहे परमेश्वराने बोलावलेला. दुसरा निकष आहे त्याच्या ठाई अस्वस्थ अशी करणारी उर्मी असते. यिर्मया संदेष्टा सांगतो, परमेश्वराचा शब्द माझ्या हाडामध्ये जणू काही तळपत्या निखाऱ्यासारखा आहे, जळत्या अशा निखाऱ्यासारखा. आपल्याला थोडासा जरी ताप आला तरी आपण अस्वस्थ बनतो. जोपर्यंत औषध पोटात जात नाही, जोपर्यंत शांतपणे झोप लागत नाही, चांगल्या प्रकारची भूक लागत नाही, तोपर्यंत माणूस अस्वस्थ असतो. औषध घेतल्यानंतर माणूस स्वस्थचित्त बनत असतो. परमेश्वराचा शब्द एकदा माणसाच्या अंतःकरणामध्ये गेला की माणूस देखील बेचैन होत असतो, अस्वस्थ होत असतो. पण ही अस्वस्थता सुदृढ अस्वस्थता असते. ही अस्वस्थता जी असते ती स्वतःला त्रासदायक ठरत नसते. आतमधून प्रचंड असं चैतन्य, प्रचंड अशी प्रेरणा देणारी अशा प्रकारची ही उर्मी असते.
म्हणून जर परमेश्वर एखाद्या माणसाला बोलावत असेल, परमेश्वर एखाद्या माणसाला समाजामधील प्रश्न सोडवण्यासाठी पाचारण करत असेल, तर त्या माणसाला आपल्या घराच्या चार भिंती आड लपून राहता येत नाही. त्या व्यक्तीला चटकन बाहेर पडावंसं वाटतं, आपली मतं व्यक्त करावीशी वाटतात, समाजासाठी सतत काहीतरी करत राहावंसं वाटतं. त्या ठिकाणी अस्सल असं नेतृत्व दडलेलं आहे हे आपल्याला दिसून येतं. अशा व्यक्तीची कसोटी देखील होत असते. मोठ्या प्रमाणामध्ये टीका केली जाण्याची शक्यता असते, तरी देखील अस्वस्थ करणारी उर्मी मात्र प्रचंड अशा ताकदीने त्याच्यातून बाहेर पडत असते. त्याद्वारे ती व्यक्ती कार्य करत असते. त्याचा तिसरा निकष आहे की अशी व्यक्ती परमेश्वराच्या नावाने कार्य करत असते. को अमार अदोनाय एलोहिम एलोहेका अशा प्रकारचे हिब्रू शब्द आहे की तुमचा देव परमेश्वर असे म्हणतो. म्हणजे हा जो संदेश द्यायचा आहे तो मी माझा संदेश आहे म्हणून नाही देत, मला कुठेतरी असं वाटतं म्हणून मी तुम्हाला सांगत नाही. साक्षात परमेश्वराने मला सांगितलेलं आहे की अशा अशा प्रकारचा संदेश दे. यिर्मया संदेष्टाने ते अनुभवलं की हा संदेश लोकांना दिल्यानंतर त्या लोकांनी यिर्मयावरती ताशेरी ओढायला सुरुवात केली. मोशेला देखील त्रास झाला, त्याच्या विरुद्ध कुरकुर करण्यात आली. सगळ्या संदेष्टांना अशा प्रकारे त्रास झालेला आहे. तरी देखील परमेश्वराच्या नावाने जर मी कार्य करत असेल तर तोच परमेश्वर मला शक्ती देईल. अशा प्रकारची एक अदम्य अशी दुर्दम्य अशी आत्मविश्वासाची भावना अशा माणसाच्या अंतःकरणामध्ये वस्ती करत असते. ती आपण ओळखणं गरजेचं आहे. नुसते परमेश्वराचे शब्द नाहीत. त्यानंतरची चौ चौथा निकष आहे की त्या शब्दांना चमत्काराची साथ असते. ज्या गोष्टी ह्या व्यक्ती हातामध्ये घेत असतात त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे परिपूर्तीकडे जात असतात, कारण साक्षात परमेश्वर त्यांचा बोलविता धनी असतो. बोलविता धनी वेगळाची असं संत तुकारामांनी सांगितलं की मी नुसतं बोलत असतो तोंडाने, पण खरा बोलविता धनी परमेश्वर आहे. तो परमेश्वर माझ्या माझ्याद्वारे कार्य करत असतो. चमत्काराची साथ त्यांच्याबरोबर असते. एलिया संदेष्टा, त्याने आहाब राजाला सांगितलं साडेतीन वर्षे पाऊस पडणार नाही, आणि नंतर ताबडतोब पहिला चमत्कार त्याच्याविषयी झाला. कावळे सकाळ आणि संध्याकाळ त्याला मांस आणि भाकरी द्यायला लागले. यहुदी समाजामध्ये दोन वेळेला मांस आणि भाकरी खाण्याची पद्धत नव्हती. म्हणजे जणू काही परमेश्वर त्या व्यक्तीला केवढं पुरवतो बघा, सगळं काही त्याला पुरवलेलं आहे. झारफतच्या विधवेकडे पाठवलं, तीन वर्षे तिच्या घड्यामधील पीठ संपलं नाही, बाटलीमधलं तेल संपलं नाही, सहज ते सर्वजण काही स्वतःचा उदरनिर्वाह करू शकले. त्याच्यासाठी झालेला तो चमत्कार आहे. त्या विधवेचा मुलगा आजारी पडतो, मरण पावतो, एलिया संदेष्टा त्याच्यासाठी चमत्कार करतो. हे सगळं कशासाठी सांगायचं? इथे चमत्कार हा विश्वासाचा पाया नसून विश्वास हा चमत्काराचा पाया आहे.
परमेश्वराच्या नावाने मला समाजकार्य जर करायचं असेल तर तोच परमेश्वर असे काही चमत्कार घडवून आणील की लोकांना पटेल की हा देवाने पाठवलेला आपल्यासाठी असलेला हा संदेष्टा आहे. पाचवा महत्त्वाचा निकष आहे, त्याच्या संदेशाला कल्पकतेची जोड असते. कल्पकता म्हणजे क्रिएटिव्हिटी, सर्जनशीलता. नुसता शब्दाने हा माणूस बोलत नाही, काहीतरी दाखले वगैरे देत असतो. यहेजकेल संदेष्टा, त्याला परमेश्वराने सांगितलं की जाऊन तुझ्या डोक्यावरचे केस भादरून टाक आणि त्याचे तीन भाग कर. थोडेसे भाग तरवारीने छाटून टाक, थोडेसे केस आहेत ते आगीमध्ये जाळून टाक आणि दुसरे केस आहेत ते हवेवरती विरून टाक. आणि लोकांनी त्याला विचारलं, हे तू काय केलंस? त्याने सांगितलं, अशीच आपल्या लोकांची गत होणार आहे. काहींचा तरवार तरवारीने काहींची हत्या केली जाईल, काहींच्या घरादारांना आगी लावल्या जातील आणि काही जण इतर देशामध्ये पांगतील. आणि इस्रायली लोकांचं नेमकं तसंच झालं. यिर्मया संदेष्ट्याने देखील सांगितलं की मी एका कुंभाराच्या घरी गेलो, तो कुंभार चांगल्या प्रकारचं मडकं तयार करत होता. अचानक ते मडकं बिघडलं, त्याने दुसरं मडकं तयार करायला लावलं. मग परमेश्वराचं वचन मला प्राप्त झालं की अशा प्रकारे मी माझ्या इस्रायली लोकांचं मडकं तयार केलेलं होतं, त्यांनी त्यांच्या आज्ञाभंगामुळे हे मडकं खराब झालेलं आहे. मी हे मडकं नवीन तयार करण्यासाठी एक नवीन कुंभार म्हणून तुला पाठवत आहे, तुला जाऊन ते मडकं तयार करायचं आहे. किंवा आपल्या कमरेचा कमरबंध त्याने जाऊन समुद्राच्या खाऱ्या पाण्यामध्ये ठेवला, सहा महिन्यानंतर बाहेर काढला तर तो कुजून गेलेला होता. परमेश्वराने सांगितलं, ही माझ्या लोकांची गत झालेली आहे, ते परराष्ट्रामध्ये गेलेले आहेत आणि तिथे त्यां ते कुजून गेलेले आहेत, मी त्यांना शुद्ध करण्यासाठी तुला पाठवत आहे. म्हणजे ह्या ठिकाणी त्याच्या शब्दाला कल्पकतेची जोड आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने नंतर कितीतरी दाखले सांगितले, त्या दाखल्याद्वारे परमेश्वराची सुवार्ता त्याने पसरविलेली आहे. हे सगळं परमेश्वर आपल्या निवडलेल्या संदेष्ट्याच्या द्वारे करत असतो. सहावा निकष आहे, राजकीय किंवा सामाजिक अधिकार शक्तीला शह देण्याची ताकद अशा व्यक्तीमध्ये दडलेली असते. अस्सल संदेष्टा जो असतो, अस्सल समाज कार्यकर्ता जो असतो, तो ह्या जगातील राजकीय म्हणा किंवा सामाजिक म्हणा अधिकाराला घाबरत नसतो. ही राजकीय सत्ता, सामाजिक सत्ता भ्रष्ट झाली असेल तर त्या भ्रष्ट सत्तेला शह देण्यासाठी एक वेगळ्याच प्रकारची ताकद या माणसामध्ये निर्माण झालेली असते. नुसतं एलिया संदेष्ट्याचं जरी उदाहरण आपल्याला घ्यायचं असलं तरी एलिया संदेष्टा जाऊन अहजा नावाच्या राजाला सांगतो की ज्या पलंगावर तू झोपलेला आहे तिथून तू खाली उतरणार नाहीस, तू त्या ठिकाणी स्मरण पावणार. आणि त्याला पकडण्यासाठी तीन वेळा पन्नास नायकांच्या तुकड्या पाठवण्यात आल्या, परंतु शेवटी एलियाचा शब्द खरा ठरला आणि तो राजा त्याच ठिकाणी मरण पावला. म्हणजे अशा प्रकारच्या राजकीय शक्तीला शह देण्यासाठी परमेश्वर माणसाला ताकद देत असतो. तीच गोष्ट मोशेच्या बाबतीत झाली. फारोसारखा एवढा मोठा सम्राट, एवढ्या मोठ्या इजिप्त देशाचा राजा, त्याच्यासमोर फारो उभा राहतो आणि सरळ त्याला सांगत आहे, राजा तुझं काहीतरी चुकत आहे. दावीद राजाच्या हातून पाप घडलं त्यावेळेला नाथान संदेष्टा सुद्धा त्याच्याकडे जाऊन सांगत आहे, तूच तो मनुष्य आहे ज्याने तुझ्या शेजारीची बायको स्वतःची पत्नी म्हणून घेतलेली आहे. म्हणजे राजकीय शक्तीला, सामाजिक शक्तीला शह देण्याचं जे आंतरिक सामर्थ्य असतं ते सामर्थ्य अस्सल अशा सामाजिक कार्यकर्त्यामध्ये असतं. त्यासाठी सातत्याने परमेश्वराच्या सहवासामध्ये राहून त्याची योजना काय आहे ती जाणून घेणं गरजेचं असतं, नाहीतर माणसाच्या हातून चुका होऊ शकतात. आणि शेवटचा महत्त्वाचा निकष आहे की आपल्या ह्या परमेश्वराच्या कार्यासाठी स्वतःचा देह झिजवण्याची देखील माणसाची तयारी असते. आर्च बिशप ऑस्कर रोमेरो ह्यांचं उदाहरण अगदी अलीकडचं आहे, पण आपल्या ख्रिस्त सभेमध्ये साडेपाच हजार संत होऊन गेलेले आहेत आणि बहुतांश संत हे रक्तसाक्षी संत आहेत. त्याची सुरुवात संत स्टीफनपासून झालेली आहे, पहिला रक्तसाक्षी, आणि त्याच्यानंतर आपण पाहत आहोत संत जेम्स, पहिला रक्तसाक्षी प्रेषित. अशा प्रकारे कितीतरी जणांनी आपलं रक्त प्रभू येशू ख्रिस्तासाठी सांडलेलं आहे. म्हणजे शरीरातील रक्ताचा शेवटचा थेंब आपल्या शरीरात असेपर्यंत, आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत परमेश्वराने आपल्याला जे कार्य दिलेलं आहे ते कार्य करण्याची एक धमक माणसाच्या अंतःकरणामध्ये असते. म्हणून आज आपण आपल्या सामाजिक जीवनावरती चिंतन करत आहोत. माझं सामाजिक जीवन माझ्या कुटुंबापासून सुरू होतं. माझ्या सामाजिक जीवनामध्ये बरेचसे प्रश्न असू शकतात, मात्र ते सगळे हाताळत असताना हे सगळे निकष मला तपासून पाहणं गरजेचं आहे. मला वाटत आहे, माझी इच्छा आहे किंवा मला हे आवडत नाही, मला माझा कोणीतरी दुश्मन आहे म्हणून मला कार्य करायचं आहे, त्या दिशेने जाणारी माणसं जी असतात ती ह्या जगात फार काही मिळवू शकत नाहीत. प्रभू येशू ख्रिस्ताच्या मृत्यूनंतर प्रेषितांनी आपलं कार्य सुरू केलं आणि ते कार्य सुरू केल्यानंतर शास्त्री परुशीसुद्धा घाबरून गेले. गमलियल नावाचा शास्त्राध्यापक मात्र त्यांना सांगतो, हे कार्य जर देवाचं असेल तर ते तुम्हाला थांबवता येणार नाही आणि देवाचं नसेल तर ते आपोआप थांबणार आहे. म्हणून परमेश्वर ज्यावेळेला एखाद्या व्यक्तीला बोलवत असतो त्याचं कार्य कधीच थांबत नसतं, मात्र ते कार्य परमेश्वराचं नसेल तर त्याची आपल्याला भीती बाळगायची गरज नाही, कधीतरी ते थांबणार आहे. ह्याची शाश्वती साक्षात परमेश्वर देत असतो. ह्या दिवसांमध्ये आपण चिंतन करत आहोत. आज आपण सामाजिक कार्यावरती जुन्या कराराच्या दृष्टिकोनातून चिंतन केलं.
पुढच्या रविवारी आपण सामाजिक कार्यावरती नव्या कराराच्या दृष्टिकोनातून चिंतन करणार आहोत. प्रभू येशू ख्रिस्ताने त्या संदर्भात कशा प्रकारची शिकवण दिलेली आहे, संत पॉलने कोणती शिकवण दिलेली आहे आणि नव्या करारातील सामाजिक कार्याचं सगळ्यात महत्त्वाचं पुस्तक आहे याकोबाचं पत्र, त्याच्यामध्ये नक्की काय शिकवण दिलेली आहे त्याच्यावरती आपण चिंतन करणार आहोत. ह्या दिवसांमध्ये आपल्या समाजामध्ये वावरत असताना आपले डोळे सताट उघडे ठेवूया. आपल्या अंतःकरणामध्ये देखील आपण डोकावून पाहूया की खरोखरच माझ्यामध्ये परमेश्वराचं कार्य सुरू आहे की सैतानाचं कार्य सुरू आहे. हे सगळं जाणून घेण्यासाठी माणसाला अंतर्मुख व्हावं लागतं, कारण स्वच्छ होण्यासाठी फाटावं लागतं, शुद्ध होण्यासाठी अग्निदिव्यातून जावं लागतं आणि अंकुरित होण्यासाठी जमिनीमध्ये गाडून घ्यावं लागतं. तथास्तु. पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन.